अमरावती जिल्ह्यातील प्रारूप मतदार यादीत 54,000 मतदारांची नव्यानं नोंदणी झाली आहे. मृत, स्थलांतरित आणि दुबार आदी प्रकारात 47,000 मतदार यादीतून वगळण्यात आले आहेत. अंतिम मतदार यादीत 6,672 मतदारांची वाढ झाली आहे. यामध्ये 1,147 पुरुष तर 5,511 स्त्री मतदार आहेत. त्यामुळे मतदार यादीत स्त्री पुरुष गुणोत्तराचं प्रमाण 940वरून 943वर पोहोचलं आहे.
निवडणूक आयोगाचा मतदार यादीचा पुनर्निरीक्षण कार्यक्रम आटोपला आहे. अंतिम मतदार यादी प्रसिद्ध झाल्यानंतर वाढीव मतदारात महिला मतदारांचं प्रमाण जास्त असल्याचं स्पष्ट झालंय. अंतिम मतदार यादीत 6662 मतदारांची वाढ झाली आहे. यामध्ये 1147 पुरुष, 5511 महिला आणि 4 तृतीयपंथीय मतदारांचा समावेश आहे. मतदार यादीत स्त्री पुरुष गुणोत्तराचं प्रमाण 940वरून 943वर पोहोचलंय. निवडणूक विभागानं मतदार वाढीवर सातत्यानं जोर दिल्यानं हे शक्य झालंय. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा निवडणूक विभागातर्फे कामांची लगबग सुरू आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पहिला महत्त्वाचा टप्पा मतदार यादीचा असतो, तो पूर्ण झाला असल्यानं जिल्हा निवडणूक विभागातर्फे निवडणुकीच्या अनुषंगानं अधिकारी, नोडल अधिकारी यांचे प्रशिक्षण आणि सर्व सुविधांयुक्त मतदान केंद्र या दुसऱ्या टप्प्याच्या तयारीला वेग आला आहे. याबाबत 3 वेळा प्रशिक्षण सत्र आटोपलं आहे. मतदान केंद्रांमध्ये आवश्यक त्या सुविधा तयार करण्याचे निर्देश जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांनी दिले आहेत.